नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे JD महाराष्ट्र NEWS. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
दाभाडी मर्डर प्रकरणात दरोड्याचा बनाव करणारा डॉक्टरच अनैतिक संबंधात अडसर ठरत होती म्हणूनच रचला कट. संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेल्या मोताळा तालुक्यातील दाभाडी मर्डर प्रकरणाचा खुलासा अखेर झाला. स्वतः डॉक्टर गजानन टेकाळे यानंच पत्नी माधुरीचा जीव घेतल्याचा खुलासा झाला. पत्नीचा खून करून गजानननं घरी दरोडा पडल्याचा बनाव केला. मात्र आता हा संपूर्ण प्रकार उजेडात आला. पोलिसांनी गजाननला अटक केली. अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत असल्यानं डॉक्टर गजानननं पत्नी माधुरीचा जीव घेतल्याचं उघड झालं. डॉक्टर गजानननं पत्नी माधुरीला ॲसिडिटीच्या औषधाच्या नावाखाली झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्या. त्यानंतर उशीनं तोंड दाबून हत्या केली. 19 जानेवारीच्या सकाळी मोताळा तालुक्यातील दाभाडी येथे कथित दरोडा पडल्याचा प्रकार उजेडात आला होता. यामध्ये सौ माधुरी टेकाळे यांचा मृत्यू झाला होता. प्रथमदर्शनी टेकाळे यांच्या घरी दरोडा पडला असावा आणि दरोडेखोरांनी झालेल्या झटापटीत सौ माधुरी टेकाळे यांचा मृत्यू झाला असावा अशा बातम्या प्रसारित झाल्या होत्या. मात्र पोलिसांच्या तपासात दरोड्याचा बनाव स्वतः डॉक्टरनंच रचल्याचं समोर आलं. डॉक्टर गजानन टेकाळे हा पशुवैद्यकीय डॉक्टर आहे. त्याची पत्नी माधुरीच्या नात्यातील एका तरुणीशी अनैतिक संबंध होते. गेल्या 5 ते 6 वर्षांपासून संबंध होते. दरम्यान आता तरुणीवर तिच्या कुटुंबियांकडून लग्नासाठी दबाव वाढत होता. त्यामुळे ती तरुणी देखील डॉक्टरवर लग्नासाठी दबाव टाकत होती. त्यामुळे आता नेमकं काय करायचं या विचारात डॉक्टर होता. पत्नी माधुरीचा खून करायचा आणि नंतर तरुणीशी लग्न करायचं असा विचार डॉक्टरच्या डोक्यात होता. त्यासाठी डॉक्टरनं प्लॅन रचला. त्यानुसारच त्यानं घरी झोपेच्या गोळ्यांचं पाकिट आणलं. 18 जानेवारीच्या दुपारी ॲसिडिटीच्या चूर्णाच्या नावाखाली झोपेच्या गोळ्यांचा भुगा करून पत्नी माधुरीला दिला. यामुळं माधुरीला गाढ झोप लागली. 18 जानेवारीच्या सायंकाळी गजानननं पत्नीला उठवलं. दोघांनी सोबत जेवण केलं. मात्र पत्नी माधुरी झोपेच्या गुंगीत होती. माधुरी पुन्हा झोपली. रात्री 10 वाजेच्या सुमारास गाढ झोपलेल्या माधुरीच्या तोंडावर उशी दाबून गजानननं माधुरीचा जीव घेतला. थोड्या वेळानंतर या प्रकारातून स्वतःचा बचाव कसा करायचा याचा विचार डॉक्टरच्या डोक्यात शिरला. त्यासाठी त्यानं दरोड्याचा बनाव केला. घरातील कपाट अस्ताव्यस्त केलं. पत्नीचे दागिने लपवून ठेवले आणि स्वतः भरपूर झोपेच्या गोळ्या खाऊन झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजाऱ्यांना माधुरी मृत अवस्थेत तर गजानन अस्वस्थ अवस्थेत दिसला. 19 जानेवारीपासून डॉक्टर गजानन दवाखान्यात उपचार घेत होता. काल दवाखान्यातून सुट्टी झाल्यानंतर पोलिसांनी चौकशीसाठी गजाननला ताब्यात घेतलं. पोलिसांकडे आधीच गजाननचा मोबाईल, त्यामधील नको त्या अवस्थेतील फोटो यामुळं पुरावे गोळा झाले होते. अखेर आता त्यावर शिक्कामोर्तब झाले असून गजानननं पत्नीचा खून केल्याचं उघड झालं.